नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. दिनांक 2/5/2024 वार गुरुवार दुपारी ठीक 4 वाजता भिगवण तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे श्री भैरवनाथ यात्रा उत्सव या उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं भिगवण ग्रामस्थांनी भैरवनाथ यात्रा कमिटीनं 2024ला एक भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेला. कुस्त्याही जाहिरातला चांगल्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्याच घेतलेल्या आहेत. एक नंबरसाठी एक कुस्ती घेतलेली पैलवान जयदीप पाटील, एक नव्या दमाचा पैलवान, अतिशय लढाऊ पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे, पण टक्कर आहे युधिष्ठिर बरोबर, हरियाणाचा हा पैलवान. तर 2 नंबरसाठी पृथ्वीराज खडके, कुर्डोला सरावाला आहे, अण्णासाहेब ढाणे असा पट्टा आहे, भिगवणचा सुपुत्र आहे. पण कुस्ती घेतलेली विनायक वाल्हेकर पैलवान बरोबर, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज. त्यानंतर खाली कुस्त्या बघण्यासारख्याच घेतलेल्या आहे. पैलवान नागेश गायकवाड भिगवण विरुद्ध रोहन जाधव बारामती कुस्ती केंद्र. गणेश खडके कुर्डू भिगवणचा पैलवान आहे, ओम कचरे बारामती कुस्ती केंद्र. पैलवान शुभम भोंग केतकी निमगाव, अण्णा कोळेकर गाराकोली, पैलवान ओमकार बनगर शेटफळ, पैलवान मुस्तफा मुलानी गाराकोली. त्यानंतर खाली कुस्त्या घेतलेल्या आहेत पैलवान कल्याण बनगर कोल्हापूर भिगवणचा पैलवान विरुद्ध मारुती खमगड निमगाव केतकी, पैलवान राजू भोंग केतकी निमगाव, सुदर्शन कदम शेटफळ गडे, किरण भुई पुणे, आबा दोलतोडे निमगाव केतकी, अक्षय कळसाईत गाराकोले, अभिजित करचे बारामती कुस्ती केंद्र. त्यानंतर खाली कुस्त्या घेतलेल्या आहेत पैलवान ओमकार मत्रे भिगवण, पैलवान रोहित शिंदे शेटफळगडे, पैलवान सुफियान शेख भिगवण, आर्यन सावंत केतकी निमगाव, गौरव करचे बापूसाहेब कुस्ती संकुल, जयदीप दळवी काजळ, पैलवान निखिल माने निमगाव केतकी, पैलवान अमर बगाडे काजळ. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत भिगवणला. नोंद घ्या, 2/5/2024 सगळ्यांनी कुस्त्या बघायला या भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी भिगवण तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे खूप चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत जाहिरातला. खाली कुस्त्या बघण्यासारख्याच होणार आहेत. खाली कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.